ग्राउंड नंबर 4 का थांबलाय पंच? ग्राउंड नंबर 4 थांबलाय का? हॅलो, ग्राउंड नंबर 4 ची काय पोझिशन आहे? आज पण जरा कर चालू करा.
Hello check.
Hello, Ghanshyam Karale, Sumit Mane, Omkar Pingale आणि सूर्यकांत ठाकूर, कृपा करून आपण त्वरित माईकशी संपर्क साधा. ओमकार पिंगळे, सुमित माने, घनश्याम कराळे आणि सूर्यकांत ठाकूर, आपण कृपा करून त्वरित चौघांनी माईक.
या अगोदर सुद्धा पुकार दिलेले मर्याई बांधव जय भवानी आर्य बुद्रुक. मैदान क्रमांक 3 पांडादेवी रायवाडी गावदेवी भातसी. मैदान क्रमांक 6 श्री गणेश कासू गावदेवी रायडर्स वडवली.
आता झाली.
मैदान क्रमांक 6 महेश पाटील, पंढरी भोईर, विलास म्हात्रे, गणेश धाडसे, अतिश धमाले. महेश पाटील, पंढरी भोईर, विलास म्हात्रे, गणेश धाडसे, अतिश धमाले. मैदान क्रमांक 6.
हॅलो, मैदान क्रमांक 1 वर सामना सुरू होतोय. मर्याई बांधण जय भवानी आर्य बुद्रुक. पंचांना विनंती असेल की आपण सामना लवकर लवकर सुरू होण्यासाठी कार्यरत व्हायचं आहे.
सर
विशाल गिरी आपण मंचाकडे येऊन जे सरांना भेटायचं आहे. मैदान क्रमांक 1 वर आता जो सामना झाला बालयुवक पेझारी विरुद्ध कोलटी, या सामन्यामध्ये बालयुवक पेझारी संघ 19 गुणांनी विजयी होऊन तिसऱ्या फेरीसाठी पात्र ठरलेला आहे.
हॅलो, मैदान क्रमांक 1 पुढील संघाने तयार राहायचे नवतरुण कारावी चॅम्पियन कुडगाव. मैदान क्रमांक 1 पुढील होणार सामना नवतरुण कारावी चॅम्पियन कुडगाव. 3 वरील सामना सुद्धा संपलेला आहे. पांडवादेवी रायवाडी गावदेवी भातसई. चला आपण
हॅलो, ग्राउंड नंबर 3.
महत्वाचं आहे. Hello check check, hello check.
Hello, ground number 3 वरती चला. ग्राउंड नंबर 3चा सामना संपलेला आहे. ग्राउंड नंबर 3 पांडवादेवी रायवाडी विरुद्ध गावदेवी भातसई. पांडवादेवी रायवाडी गावदेवी भातसई. ताबडतोब ग्राउंड नंबर 3चा ताफा घ्यायचा आहे.
मैदान क्रमांक
हॅलो, मग टाकतंय वा वाई धीर घ्या, चार्जिंग नाही मोबाईलान.
मैदान क्रमांक 6 श्री गणेश कासू गावदेवी रायडर्स वडवली तयार राहायचे आपण. 6 वरील सामना संपल्यानंतर त्वरित आपला सामना होणार आहे. मैदान क्रमांक 5 गावदेवी मेढेकर म्हसोबा युवक शहापूर. मैदान क्रमांक 1 पुढील सामना नवतरुण कारावी.
हॅलो, पुन्हा एकदा पुकार देतोय पुढील सामन्यांकरता मैदान क्रमांक 6 श्री गणेश कासू गावदेवी रायडर्स वडवली, 5 गावदेवी मेढेखार म्हसोबा युवक शहापूर, 3 शिव संग्राम पाली संघर्ष मजगाव, 1 नवतरुण कारावी चॅम्पियन कुडगाव. मैदान क्रमांक 4 ओमकार वेशवी dhavir स्पोर्ट्स रोहा तयार राहायचं आहे.
किशोरी गटाचा सेमीफायनलचे दोनही सामने या ठिकाणी सुरू आहेत. बीजामधले हिरवेपण जपेन मी म्हणते, आज उद्या या खडकांवरती रुजेन मी म्हणते, लाख दिवे माझ्या ज्योतीने पेटून उठले, तुफानासही आता भिडेन मी म्हणते. अशा ह्या महिला शक्तीचा या ठिकाणी कबड्डीचा थरार आता मात्र समारोपाकडे वाटचाल करतोय. तसेच पुरुष गटाचे देखील त्या ठिकाणी सामने तिसऱ्या फेरीकडे वाटचाल करत आहेत. पुरुष गटाचे 64 व महिला गटाचे 32 संघ या ठिकाणी आजच्या या किशोर व किशोरी गट कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याला सहभागी झालेले आहेत. तर कबड्डीचा खेळ आपण या ठिकाणी अनुभवतोय. कबड्डी श्वास, कबड्डी म्हणजे खेळाडूंचा श्वास आहे, कबड्डी म्हणजे खेळाडूंचा जीवनाचा ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच चालू केलेला आणि कधीही न संपणारा हा जीवन प्रवास आहे. अशा या कबड्डी खेळाच्या निश्चितच आपण या ठिकाणी मनमुराद पद्धतीने आनंद घेतोय. परंतु मैदानावरती खेळाडूंची कडवी झुंज आपल्याला बघायला मिळते, कारण प्रत्येकाला आपल्या गावासाठी खेळताना खेळाडू त्या ठिकाणी जीवाचं रान करताना आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येकाला आपल्या गावाचा विजय या ठिकाणी महत्त्वाचा आहे. निश्चितच सर्व संघ ह्या अजिंक्यपद चषकासाठी जीवाचं रान करतील. कोणताही संघ सहजासहजी या ठिकाणी या मैदानावरून माघार घेणार नाही. प्रत्येक जण आपलं 100% मैदानावरती देईल. कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी सामना एकतर्फी झुका दिला जाणार नाही. आता मात्र आपण दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. काही संघ तिसऱ्या फेरीकडे देखील वाटचाल केलेले आहेत. पुरुष गटाच्या अटीतटीच्या झुंज आपल्याला मैदान क्रमांक 1, 3, 5 आणि 6 वरती बघायला मिळतात. तर महिला गटाचे सेमीफायनल 2 आणि 4 या दोन मैदानावरती सुरू आहेत. रसिकांची देखील अलोट गर्दी अशी या कबड्डी स्पर्धेला आपल्याला बघायला मिळते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनची ही किशोर व किशोरी गटाची निवड चाचणी व अजिंक्यपद स्पर्धा आज या ठिकाणी निश्चितच साजरी व संपन्न होताना आपल्याला बघायला मिळते. 2024 आणि 25 निश्चितच भाग्यविधाता कोणता संघ ठरेल हे पाहणं मात्र रोमांचक असणार आहे. अनेकांची स्वप्न या मैदानावरती आता साकार होताना आपल्याला बघायला मिळतील. निश्चितच या कबड्डी स्पर्धेसाठी अगदी काहीच वेळामध्ये आजच्या या कबड्डी स्पर्धेचे प्रमुख पाहुणे सन्माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे तसेच राज्यमंत्री अदितीताई तटकरे ह्या कॅबिनेट मंत्री अदितीताई तटकरे अगदी काहीच वेळामध्ये या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेला सदिच्छा भेट देण्याकरिता येत आहेत.
हॅलो, पुन्हा एकदा पुकार देतोय दुसऱ्या फेरीसाठी. मैदान क्रमांक 1 नवतरुण करावी चॅम्पियन कुडगाव. मैदान क्रमांक 3 शिवसंग्राम. हॅलो, प्रेक्षक क्रीडा क्षेत्रात वाढलेले दिसत आहेत, मैदानात क्रीडांगणात वाढलेले दिसत आहेत. स्वयंकांना विनंती असेल, अनावश्यक प्रेक्षक जरा बाहेर काढायचे आहेत.
सामने सुरू आहेत. मैदान क्रमांक 1 करता मरियाई बांधण जय भवानी आरे बुद्रुक. त्याच ठिकाणी पुढील होणार सामना नवतरुण कारावी चॅम्पियन कुडगाव. मैदान क्रमांक 3 करता सामना सुरू आहे. कर्णा स्पोर्ट्स पनवेल उडदवणे. त्या ठिकाणी पुढे होणार सामना शिवसंग्राम पाली संघर्ष मजगाव. मैदान क्रमांक 5 बिल्लेश्वर किंग वादळ शहाबाद सामना सुरू आहे. त्यानंतर पुढे होणार सामना गावदेवी मेढेखार मसोबा युवक शहापूर. मैदान क्रमांक 6 सामना सुरू आहे तो रणझुंजार बिरवाडी नवतरुण पालेखुर्द. पुढे होणार सामना श्री गणेश कासू गावदेवी रायडर्स वडवली. ज्या संघांना पुकार दिलेला आहे पुढील सामन्याकरता त्यांनी तयार राहायचं आहे. कोणताही विलंब न करता सामने सुरू होतील. पंच कार्यरत आहेत आणि कार्यरत राहणार आहेत. कोणत्याही संघाने हा परिसर सोडून कुठेही जायचं नाहीये. 6 मैदान इथे कार्यरत आहेत. नियोजित लाईट व्यवस्था आवश्यक व्यवस्थापकांनी अगदी दर्जेदारपणे इथे व्यवस्था केलेली आहे. निश्चितच आयोजकांना धन्यवाद द्यावा लागेल. उत्कृष्ट मैदान, आवश्यक लाईट व्यवस्था. मुलींचा उपांत्य फेरीचा सामना सुरू आहे. मैदान क्रमांक 2 करता पुढे होणार सामना मुलांचा असेल jay bajrang roha अक्कादेवी पांडापूर. आपण सुद्धा तयार राहायचं आहे.
रेकॉर्डिंग चालू नाही वाटत.
मग 2 मिनिट सामना संपतोय, आपण 2 मिनिटात त्वरित यायचं आहे. jay bajrang roha अक्कादेवी पांडापूर, मैदान क्रमांक 2. jay bajrang roha अक्कादेवी पांडापूर.
हॅलो, चला ग्राउंड नंबर 2 साठी यायचं आहे. गावदेवी मेढेखार आणि बसोबा युवक शहापूर, आपण ग्राउंड नंबर 2 कडे यायचं आहे. तिसरा आणि अंतिम पुकार आपल्यासाठी ग्राउंड नंबर 2 गावदेवी मेढेखार आणि बसोबा शहापूर.
आणि उपांत्य फेरीचा पहिला सामना संपल्याशिवाय पाहूया अंतिम सामन्यासाठी कोणी.